नमस्कार. आपल्याला आजूबाजूला अशा अनेक माणसं असतात जी वेगवेगळ्या स्वभावाची असतात, ज्याचं वेगवेगळं व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळतं. प्रत्येक राशीचे स्वतःची वैशिष्ट्य गुणवत्ता असते. काही राशींच्या लोकांचा स्वभाव खूप मधुर असते तर काही राशींच्या लोकांचा स्वभाव खूप आक्रमक असतो. अशा विविध राशींचा विचार करण्यात आलेला आहे की त्यांच्याशी शत्रुत्व खूप घातक ठरते. असं मानलं जातं की त्या राशींच्या लोकांशी शत्रुत्व घेतल्यास तुम्हाला खूप नुकसान सहन करावे लागू शकते. जाणून घेऊया प्रत्येकाचा स्वभाव त्या त्या राशीनुसार. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशींच्या लोकांमध्ये त्या राशींचे गुण नक्कीच असतात. यासोबत या राशींच्या लोकांवर त्या राशीच्या अधिपती ग्रहाचा प्रभावही दिसून येतो. कुंडलीचे पहिले घर व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचेच असते. अशा स्थितीत पहिल्या घरात जी राशी असते त्या व्यक्तीचे लग्न राशी असते आणि त्याच स्वभाव त्या राशीनुसार असते. जाणून घेऊया कोणत्या राशीच्या कोणत्या लोकांसोबत वैर घेऊ नये. मेष, रागावर लवकर नियंत्रण ठेवू शकत नाही. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे, त्यामुळे त्या राशींचा बऱ्याच लोकांशी स्वभाव आक्रमक असते. त्यांची रास अग्नितत्वाची असल्यामुळे ते आपल्यावर रागावर लवकर नियंत्रण ठेवू शकत नाही. या कारणास्तव मेष राशीच्या लोकांशी नेहमी वैर टाळावे. सिंह, कधी नतमस्तक होण्याचा प्रयत्न करत नाही. सिंह राशीचा स्वामी सूर्य ग्रह आहे. सूर्य हा ग्रहांचा राजा आहे. या कारणामुळे सिंह राशीचे लोक कधीही नतमस्तक होण्याचा प्रयत्न करत नाही. त्याचे कोणाशी वैर असेल तर त्या व्यक्तीचे पूर्ण बदला घेतात. त्यांच्याशी गोंधळ करण्यापूर्वी 10 वेळा विचार केला पाहिजे. वृश्चिक, शत्रूला कधी माफ करत नाही. या राशींचा स्वामी मंगळ आहे आणि वृश्चिक राशींच्या लोकांवर राहूचा प्रभाव असतो. या कारणास्तव जर कुणी त्यांच्या विश्वासघात जर केला किंवा त्यांचा शत्रू झाला तर त्याला कधीही माफ करत नाही. जेव्हा जेव्हा त्यांना संधी मिळते तेव्हा ते लोक त्याला नक्कीच शिक्षा करतात. या कारणास्तव या लोकांशी शत्रुत्व करणे खूप धोकादायक मानले जाते. मकर, हे लोक शत्रुत्व राखण्यात पटाईत असतात. मकर राशीचा स्वामी शनी आहे. या राशीचे लोक खूप मेहनती आणि जबाबदार असतात. यशासाठी ते कठोर परिश्रम करतात. मात्र त्यांच्या मार्गात कुणी आले किंवा त्यांना त्रास दिला तर ते लोक शत्रुत्व राखण्यात पटाई असतात. कुंभ. शत्रुत्व कधीही विसरत नाही. शनिदेव हा कुंभ राशीचा स्वामी आहे. या कारणामुळे कुंभ राशीच्या लोकांशी कधीही पंगा घेऊ नये. कोणाशी शत्रुत्व असेल तर ते कधीही विसरत नाही आणि ते नष्टही करूनच मानतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.